हिसकावून गेलेला आहे. हे बघा, मला सगळं लुचलंय, माझ्या घरामध्ये येऊन मला मारलेलं आहे. मला जर काही झालं माझ्या
शिंदे गटावर टीकेची झोड घेणाऱ्या ठाकरे गटाच्या अयोध्या पौळ यांना शिंदे गटाकडून मारहाण झाल्याचा प्रकार समोर आलाय. अयोध्या पौळ यांनी फेसबुक लाईव्ह करत हा सर्व प्रकार समोर आणलाय. दोन दिवसांआधी शिंदे गटाच्या उमेदवार यामिनी जाधव यांच्या प्रचारासाठी आलेल्या कार्यकर्त्यांना अयोध्या पौळ यांनी पळवून लावलं होतं. याचाच राग मनात धरून शिंदे गटाचे कार्यकर्ते पुन्हा अयोध्या पौळ यांच्या बिल्डिंगमध्ये प्रचारासाठी आले व थेट अयोध्या पौळ यांच्या घरात घुसून त्यांना मारहाण केली असल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान अवघ्या चार दिवसांवर पाचव्या टप्प्यातील मतदानाचा दिवस आलाय. महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार प्रचार करण्यात येतोय. मुंबईतल्या तीन जागांवर ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट असा थेट सामना होतोय. अशातच शिंदे गटाच्या उमेदवार यामिनी जाधव यांच्या महिला कार्यकर्त्या माझ्या घरात आल्या. त्यांनी प्रचाराचं काही साहित्य आपल्या घरात टाकलं आणि आपल्याला मारहाण केली असं अयोध्या पौळ यांनी आपल्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं आहे. पुरुषांनीही घरात घुसून विनयभंग केल्याचं अयोध्या पौळ यांनी सोशल मीडियावर टाकलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय. मारहाण करणाऱ्या वीस ते पंचवीस बायकांनी मारहाण केल्याचा दावा देखील केला आहे.
यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा, हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे. मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे, यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरात येऊन माझा मोबाईल हिसकावून गेलेला आहे. हे बघा, मला सगळं लुचलंय, माझ्या घरामध्ये येऊन मला मारलेलं आहे. मला जर काही झालं, माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर यामिनी जाधव रिस्पॉन्सिबल आहे. माझा मोबाईल घेऊन गेलेले आहेत, माझा मोबाईल यामिनी जाधवच्या बायका घेऊन गेल्या आहेत, सगळ्या सोसायटीमध्ये आहेत. हे बघा, ही माझी कामवाली इथे आहे, माझ्या ताईच्या समोर मला मारलेला आहे. आणि ह्या सोसायटीचे सेक्रेटरी बोडके काका यांच्या घराच्या सुद्धा बाजूला आणि आता सुद्धा ह्या सगळ्या बाजूला आहेत, ह्या मागे आहेत. माझा मोबाईल घेऊन गेला चोरट्या भिकारी यामिनी जाधवच्या बायका. हा, ए मोबाईल देऊन जा ग, ए ए हलकट बायकानो, माझा मोबाईल देऊन जा. हा, माझा मोबाईल देऊन जा. हे बघा, हे सगळे त्या, त्या ह्या सगळ्या बायका आहेत. मोबाईल देऊन जा, माझा मोबाईल देऊन जा चोरट्यांनो, मोबाईल देऊन जा. आणि सगळं तुमचं लाईव्ह चालू आहे, सगळे पोलीस सगळे बघतायत. हा सांग, सगळ्या चोरट्यांनो, ए भिकाऱ्यांनो, मारून जाता का एकट्या पुरीला बघून? ए अगं, ए अगं बोलून जा, अगं बोलून जा ना. एकट्या घरात घुसून मारता का? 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 एकट्या घरात घुसून तू चिन्हाल का? ए तुम्ही घरात घुसून का? घरात घुसून मारता का? घरात घुसून? हा.